जय योगेश्वर. पूजनीय दिदींच्या वाणीतून निघालेले काही अनमोल विचार आपण बघणार आहोत. भगवंताशिवाय जीवन असूच शकत नाही असे मानणाऱ्याच्यासाठी भगवद्गीता आहे हे प्रथमतः लक्षात ठेवले पाहिजे. मी ज्याला मानतो की मानत नाही यामुळे काहीच फरक पडत नाही. आपल्याला चालवणारी एक शक्ती आहे हे शास्त्रज्ञांनाही मानावे लागेल. आपण आपल्या शक्तीने बोलत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आपुल्या बळे नाही बोलवत सखा कृपावंत वाचा त्याची. भगवंत केवळ बाह्य सौंदर्य पाहत नाहीत. भगवंताने शरीराबरोबरच मन आणि बुद्धीही दिलेली आहे. तेव्हा भगवंत नक्कीच प्रश्न विचारेल की तुम्ही या मन बुद्धीचे काय केलेत? त्याचे आपल्याकडे उत्तर असले पाहिजे की मन चांगले ठेवले, बुद्धी शुद्ध ठेवली. दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी आणि दुसऱ्याच्या सुखाने सुखी होणं हे मन सुंदर असण्याचे लक्षण आहे. आपण शेजाऱ्याने गाडी घेतली की त्याचे अभिनंदन करतो, पण म्हणतो काय, चला बरं झालं तुमची गाडी आली, आता अर्ध्या रात्री काही लागलं तर तुमची गाडी आहे. म्हणजे आपण त्यांच्या उन्नतीने खरोखर सुखी होत नाही. मन बुद्धी फार सूक्ष्म आहेत, ते कुठे आहेत हेही नेमके सांगता येत नाही. मन बुद्धी आहेत म्हणून सर्व काही चालले आहे. मन बुद्धी यांना सुंदर करायचे आहे. मन बुद्धीप्रमाणेच वर्तनही शुद्ध असले पाहिजे. मन बुद्धी वर्तन या तिन्ही गोष्टींना यथायोग्य करायचे आहे. मी कोण, दुसरा कोण, माझे त्यांच्याशी नाते कोणते, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. या प्रश्नाचे उत्तर ज्या क्षणाला मिळते त्या क्षणाला सौंदर्याची सुरुवात होते. चला, धन्यवाद. दुसरा पार्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी सर्वांना जय योगेश्वर. सर्वांनी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.